पराठ्यांचे खूप प्रकार पाहिले असतील. तुम्ही चवीबद्दल बोलत असाल तर तसं नाही, मी आकारांबद्दल बोलते, कारण हा चौकोनी पराठा मी खूप ट्राय केल्यानंतर मला लाटायला आलेला आहे. नमस्कार, मी वृषाली, आज काय बनवलं मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि आता रेसिपीला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर आज बनवत आहे मी मिक्स व्हेज पराठा. तर हँड मिक्सीमध्ये मी गाजर घातले, शिमला मिरची घातले आणि कोबीचे काही तुकडे घालून घेतलेले आहे. तर आता हे हँड मिक्सीने मी एकदम त्याला बारीक वाटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ना मिक्सरच्या जारमध्ये मी कढीपत्ता टाकलेले आहे. नंतर ना सात आठ दहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे बऱ्यापैकी आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जर जास्त माणसं असतील तर त्या अंदाजाने तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना हिरव्या मिरचीचं जे वाटण वाटलं होतं ते त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर न कट केलेली कोथिंबीर इथे वापरलेली आहे. बारीक वाटलेल्या भाज्याही मी त्यामध्ये टाकून घेतल्या आणि नंतर ना त्यामध्ये कसुरी मेथी आणि पांढरे तीळ त्यावरती पेरून घेतलेले आहे. त्यानंतर ना चवीनुसार इथे मिठाचा वापर करायचा आहे. ओवा थोडासा हातावरती कुस्करून आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ना थोडीशी हळद त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि थोडासा जिराही त्यामध्ये जरा चवीसाठी आपण इथे टाकणार आहोत. सर्व मसाले आणि भाज्या आपल्या पिठाला व्यवस्थित लागल्या जातील आणि सर्व मसाले व्यवस्थित मिक्स होतील अशा पद्धतीने आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पराठ्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीचा उंडा बनवतो त्या पद्धतीने एक उंडा बनवून घ्यायचा आहे. त्याला पिठी लावून छोटीशी आकाराचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि हा पराठा लाटून झाल्यानंतर ना इथे चीजचा वापर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालू शकेल. त्यानंतर हे अशा पद्धतीने चौकोनी फोल्ड मारून घ्यायचे आहेत गोल पराठ्याला आणि मग लाटून घ्यायचं आहे. दिसताना हे खूप सोपं दिसते, पण शक्यतो हा चौकोनी लाटला जात नाही, कारण आपल्याला नेहमीची सवय झालेली असते चपाती, पोळी किंवा भाकरी आपण गोल बनवतो, त्याच्यामुळे कितीही चौकोनी लाटण्याचा प्रयत्न केला तरी तो तंतोतंत चौकोनी असा बनत नाही. तर मस्तपैकी दोन्ही बाजूनी तेल किंवा तुपाचा वापर करून अशा पद्धतीने पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळे पराठे आपण बनवून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील तुम्ही त्या आकारामध्ये बनवू शकता. टेस्ट अतिशय छान बनते या पराठ्यांची. घरामध्ये तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या घरातील मुलांना आणि मोठ्या माणसांनाही नक्कीच आवडेल. तर मग मंडळी, कशी वाटली आजची ही रेसिपी? आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा. Thank you. भेटूयात पुन्हा पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.